Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजचा जो विषय आहे तो भोगी संबंधी आहे, कारण उद्या आहे भोगी. चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भोगी हा सण साजरा केला जातो. आता पंधरा तारखेला मकर संक्रांती आहे आणि नक्कीच मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. म्हणजे काय तर भोगी, makar sankranti आणि दुसऱ्या दिवशीचा करीदिन म्हणजेच किंक्रांत असे तीन सण या महिन्यातले असतात आणि ह्या तीनही दिवसांना अतिशय महत्त्व आहे. परंतु झालं काय की आपण संक्रांतीला महत्त्व देतो त्या प्रमाणात भोगीला महत्त्व देत नाही. परंतु भोगी हा असा दिवस आहे जो आपल्याला आपले भोग संपण्यासाठी मदत करत असतो. तुमच्या मुखामध्ये किंवा इतरांच्या तोंडून तुम्ही नेहमी एक वाक्य ऐकलं असेल की माझे भोग काही संपत नाही, माझ्याच वाट्याला इतके भोग का म्हणून आले, हे वाक्य तर तुम्ही ऐकलंच असेल. पण मग आपण ते संपण्यासाठी भोगी या दिवसाला विसरून जातो. भोगी हा असा दिवस आहे जो आपले भोग संपण्यासाठी आपली मदत करत असतो. नक्कीच ह्या दिवशी पूजापाठाला महत्त्व आहे. तसंच काही उपाय आहे जे उपाय केल्याने आपल्यातले आपले जे काही भोग आहे ते संपण्यासाठी आपल्याला मदत होत असते. तर नक्कीच आज आपण त्या संबंधीच माहिती जाणून घेणार आहोत. आपल्याला नेमकं त्या दिवशी काय करायचं आहे, कशा पद्धतीने हा भोगी सण साजरा करायचा आहे, हे सगळं काही सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. खरं तर जे वयस्कर लोक आहेत ना त्यांच्या दृष्टीने भोगी या दिवसाचं महत्त्व आहे, परंतु आपली नवीन पिढी त्यांना ह्या गोष्टींचं महत्त्व नाही की मग काय ते भोगी, भोगीला काय भाजी करायची, काय त्या म्हणजे या भाज्यांना चव नसते वगैरे वगैरे भरपूर काही अशा आपल्या पिढीतली लोक म्हणत असतात. परंतु ते फक्त चवीपुरता विचार करायचा नाही, तर नक्कीच त्या गोष्टींचं काहीतरी महत्त्व आहे. नक्कीच आरोग्याच्या दृष्टीने देखील आणि आपल्या धार्मिक दृष्ट्या म्हटलं तरीही दोनही दृष्टीने त्याचं महत्त्व आहे. आणि जर आपल्याला आपली परंपरा जर तशी चालत आली आहे तर आपल्याला तिकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण आपणच जर त्याकडे दुर्लक्ष केलं तर नक्कीच आपल्या पुढे येणारी जी पिढी आहे त्याला तर ह्या त्या पिढीला तर ह्या गोष्टी माहीतच होणार नाही. म्हणून आपली कुठेतरी जबाबदारी आहे की आपले जे पारंपरिक सण आहे त्याचा वारसा पुढे चालवावा. तर चला मग जाणून घेऊया भोगीच्या दिवशी आपल्याला नेमकं काय काय करायचं आहे. तर बघा, भोगीच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून तीळ टाकायचे आहे. बघा, संक्रांतीच्या दिवशीही तीळ टाकले जातात, तसंच आपल्याला भोगीच्या दिवशी देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहे. यासोबतच जर तुम्हाला तिळाचं उटणं जर तुम्हाला लावता आलं तर नक्कीच आंघोळीच्या अगोदर तिळाचं उटणं लावायचं आहे. आता तिळाचं उटणं कुठे मिळेल तर हे बघा, आपल्याला तीळ जे आहे ते थोडेसे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकायचं आणि थोडंसं बेसन पीठ टाकायचं. अशा पद्धतीने हे उटणं जर आपल्या संपूर्ण शरीराला अगदी लहान बाळांपासून जरी आपण लावलं तरीही ते आपल्यासाठी हिताचं ठरणार आहे, आरोग्याच्या दृष्टीने देखील आणि कुठेतरी ही परंपरा कायम जपून ठेवण्यासाठी देखील मदत होणार आहे. तर नक्कीच ही एक गोष्ट तुम्ही कराल अशी मी आशा व्यक्त करते आणि पुढे काय आहे आपल्या आपल्याला करण्यासारखं ते सांगायला सुरुवात करते.
बघा, या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता सूर्यदेवता म्हटलं तर आपण रोजच सूर्याला अर्घ्य द्यायलाच हवं, कारण सूर्यामुळे हे जे म्हणजे जग जे चालू आहे ना ते फक्त सूर्यदेवतेमुळे चालू आहे, याचा कुठेतरी आपल्याला विसर पडतो, पण त्यांना विसरता कामा नये. आता रोज जर सूर्याला अर्घ्य देणं शक्य नसेल तर कमीत कमी उद्याच्या दिवशी का होईना, म्हणजे भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी तरी आपल्याला सूर्य सूर्याला अर्घ्य द्यायचंच आहे. आता उद्या रविवारही आहे, रविवारच्या दिवशी देखील सूर्याला अर्घ्य दिलंच जातं. आता सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला त्या पाण्यामध्ये काही काही अशा वस्तू आहे ज्याने सूर्यदेवता आपल्यावर प्रसन्न होईल, त्या टाकायच्या आहेत. त्या कुठल्या आहेत ते बघूया. आता सूर्याला अर्घ्य देताना नेहमी तांब्याचा तांब्या घ्यावा. ग्लास असेल तर ग्लास घ्या, तांब्या असेल तर तांब्या घ्या, परंतु शक्यतो तांब्याच्याच भांड्याला महत्त्व द्या. नसेल तर मग तुम्ही स्टीलचा घेऊ शकतात. आता त्यामध्ये आपल्याला पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे. लाल रंगाचं फूल मिळालं तर लाल रंगाचं फूल टाका, नाही तर मग दुसरा कुठल्याही रंगाचं फूल तुम्हाला टाकायचं आहे. आपल्या ज्या लाल मिरच्या असतात ना त्याचे जर दाणे असतील तर तेही दोन तीन टाकायचे आहे. तसंच चंदन, चंदनाला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला चंदन देखील या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा, ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः. बघा, हा मंत्र खूप प्रभावी असा आहे आणि नक्कीच ह्या मंत्राचं उच्चारण आपल्याला सूर्याला अर्घ्य देताना करायचं आहे. त्यानंतर बघा, या दिवशी भोगीच्या दिवशी आपल्याला आवर्जून डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. आता ही गोष्ट नक्कीच तुम्हालाही ठाऊक असेल, तरीही कोणाला जर ठाऊक नसेल तर नक्कीच त्यांच्यासाठी सांगते. आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. स्त्री पुरुष लहान मुलं सगळ्यांपासून आपल्याला डोक्यावर तीळ टाकून ते पाणी असणार आहे आणि हे पाणी आपल्याला डोक्यावरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अंघोळ करायची आहे. आता हे झाल्यानंतर अजून एक आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तो कशासाठी, तर नक्कीच आपले जे भोग आहे ते संपण्यासाठी मदत म्हणून आपल्याला अशा पद्धतीचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा जो दिवा आहे तो तुम्ही देवासमोर नक्कीच प्रज्वलित करू शकता. आता दिवा फक्त प्रज्वलित करताना एक काळजी घ्यायची की तो कणकेचाच बनवायचा आहे. गव्हाचं पीठ हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं आणि हे पीठ घेऊन आपल्याला तो कणकेचा दिवा बनवायचा आहे. दिवा बनवताना त्या पा त्या पिठामध्ये मीठ वगैरे घालण्याची गरज नाही, हळद घालण्याची गरज नाही, फक्त साधं पीठ घ्यायचं आणि त्याचा दिवा बनवायचा. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचंच तेल घालायचं आहे. बघा, मोहरीचं तेल तुम्हाला कुठेही उपलब्ध होईल. मोहरीचं तेल आपण घरात आणून ठेवलं तरीही त्याचा बऱ्याचदा आपल्याला उपयोग होतो. शनिवारी आपण अशा पद्धतीचा दिवा लावू शकतो. पिंपळाच्या झाडाजवळ जरी मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरीही आपल्यावर त्याचे सकारात्मक असे बदल दिसून येतात. त्यामुळे मोहरीचं तेल घरामध्ये असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या कणकेच्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आणि त्यामध्ये थोडेसे दोन चार दाणे काळे तीळ टाकायचे. काळे तीळ मिळतात ना, ते काळे तीळ आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि अशा पद्धतीचा दिवा आपल्याला देवासमोर प्रज्वलित करायचा. आता बघा, हा जो दिवा आहे ना तो अगदी सकाळी जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देणार आहात ना तेव्हा जर तिथे जरी तुम्ही प्रज्वलित केला ना बाहेर अगदी, पण मग ती वेळ कशी असायला हवी, अगदी सूर्य उगवण्याची जी वेळ असते ना सकाळची पहाटेची, ती वेळ असायला हवी. पण जर तुम्ही दुपारी दिवा प्रज्वलित करणार असाल तर मग तुम्ही देवासमोर करा आणि तिथे बसून तुम्हाला एक माळ जप पुन्हा एकदा ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राची एक माळ जप करायची आहे. एक माळ जप करा. जर एक माळ करणं शक्य नसेल तर मग कमीत कमी एकवीस वेळेस का होईना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. नक्कीच सूर्यदेवतेची तुमच्यावर कृपा होईल आणि तुमच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होईल. कारण आपण जेव्हा सूर्याकडे बघतो ना, बघा सूर्य किती तेजस्वी आहे, त्याचं त्याचं जे तेजस्वी रूप आहे ते आपल्यामध्ये उतरत असतं आणि आपल्यामध्ये देखील एक तेजस्वीपणा येतो, आत्मविश्वास निर्माण होतो. नक्कीच हा एक छोटासा उपाय तुम्ही करून बघा. त्यासोबतच आपल्याला प्रार्थना करायची आहे की ज्या वाईट परिस्थितीला मी आत्तापर्यंत सामोरं जात आहे किंवा गेलो आहे त्यातून मला बाहेर काढा, यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे देवालाही आणि सूर्यदेवालाही. अशा पद्धतीने तुम्ही हा छोटासा उपाय नक्कीच करून बघा. त्यानंतर या दिवशी आपल्याला पितरांसाठी देखील एक दिवा लावायचा आहे. आता पितरांना जो दिवा लावायचा आहे तो देखील तुम्हाला कणकेचाच घ्यायचा आहे. जसा आता पहिले जसा दिवा बनवला तसाच दिवा बनवून घ्यायचा. फक्त हा दिवा लावताना तुम्हाला तिळीच तीळ तिळचं तेल असतं ना ते तेल घ्यायचं आहे. आता तिळाचं तेल नसेल तर तुमच्या घरात जे साधं तेल आहे ते घ्या, हरकत नाही. पण तरीही त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचेच आहे. आता तिळाचं तेलाचा जर दिवा लावत असाल तर हरकत नाही, नाही टाकले तरी चालेल. पण मग तुम्ही दुसऱ्या तेलाचा दिवा लावत असाल तर मग तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. अशा पद्धतीने हा दिवा प्रज्वलित करायचा. पण त्यामध्ये देखील आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहे हे विसरायचं नाही. दोन लवंगा टाकून अशा पद्धतीने हा दिवा आपल्या पितरांसाठी प्रज्वलित करायचा आणि तिथे बसून आपल्याला ओम पितृदेवताय नमः हे कमीत कमी एकवीस जास्तीत जास्त एक माळ तुम्हाला करायचे आहे. आता हा दिवा लावताना त्याचं जे तोंड आहे किंवा त्याची जी वात आहे ती मात्र आपल्याला दक्षिण दिशेला करायची आहे, हे विसरता कामा नये. म्हणजे काय तर पितृ पितरांचा देखील आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. तर नक्कीच भोगीच्या दिवशी ज्या काही भाज्या बनवल्या जातात, आता त्याच्यामध्ये भरपूर भाज्यांचा समावेश असतो, जसं की वाल, वांग किंवा मग इतर ज्या काही भाज्या असतात, फ्लावर, या सगळ्या भाज्यांची एकत्र भाजी बनवली जाते आणि बाजरीची भाकरी केली जाते, त्यामध्ये थोडेसे तीळ टाकले जातात. तर अशा पद्धतीचा नैवेद्य आपल्याला देवासाठी बनवायचा आहे. या दिवशी शक्यतो कांदा लसूण याचा वापर करणं टाळावं आणि अशा पद्धतीने आपल्याला हा नैवेद्य देवालाही दाखवायचा आहे. त्यासोबतच जर कुठे गाय असेल तर गायीसाठी देखील आवर्जून अशा पद्धतीचा एक नैवेद्य काढायचा आहे. अगदीच तुमच्याकडे गाय नसेलच, कुठे गायच मिळत नसेल तर मग तुम्ही छोटासा नैवेद्य बनवा आणि मग तो कुत्र्याला किंवा पक्ष्यांना अशा पद्धतीने तुम्ही काढायचा आहे. तर स्वामी भक्त हो, भोगी संबंधी ही थोडक्यात माहिती होती. छोटेसे उपाय आहे, नक्कीच प्रत्येकाला करता येतील असेच उपाय आहे. आवर्जून करून बघा आणि आपले भोग संपण्यासाठी सूर्यदेवतेकडे प्रार्थना करा. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.